मंडळी, अभिनेत्री शर्मिष्ठा राऊत हिने तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेतून मालिका निर्मिती क्षेत्रात पदार्पण केलं. तर या मालिकेच्या भरघोस यशानंतर अभिनेत्री चित्रपट निर्मिती क्षेत्रात पदार्पण करत आहे. तर marathi मनोरंजन सृष्टीत गेल्या काही दिवसापासून एकापेक्षा एक दर्जेदार चित्रपटाची घोषणा होत आहे. आता नुकतीच दमदार स्टारकास्ट असलेल्या एका नव्या marathi चित्रपटाची घोषणा दिग्दर्शक परेश मोकाशी यांनी केली आहे. तर या चित्रपटात अभिनेता स्वप्नील जोशीसह तब्बल सहा अभिनेत्री एकत्र स्क्रीन शेअर करताना दिसणार आहे. तर मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर निर्माते दिग्दर्शक परेश मोकाशी यांनी नाच ग घुमा या नव्या चित्रपटाची घोषणा केली आहे. याची पहिली झलक इंस्टाग्रामवर शेअर करण्यात आली. आज आम्ही जो चित्रपट करायला घेतला आहे त्यासाठी झोकून देणारे अभ्यासू आणि विचारी अशा कलाकारांची निवड केली आहे. त्याने आपल्या भूमिकांचा अभ्यास करून तालमीला सुरुवात केली आहे. तर नाच ग घुमा या चित्रपटात स्वप्नील जोशीसह मुक्ता बर्वे, सुप्रिया पठारे, नम्रता संभेराव, सुकन्या मोने, शर्मिष्ठा राऊत, आशा दातने अशा सहा अभिनेत्री मुख्य भूमिकेत झळकणार आहेत. याशिवाय तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या यशानंतर अभिनेत्री शर्मिष्ठा राऊत नवऱ्यासह नाच ग घुमा या चित्रपटाच्या निमित्ताने चित्रपट निर्मिती क्षेत्रात पदार्पण करत आहेत. तर शर्मिष्ठासोबतच या चित्रपटाची निर्मिती परेश मोकाशी, मधुगंधा कुलकर्णी, स्वप्नील जोशी, तृप्ती पाटील यांनी केली आहे. दरम्यान या नव्या चित्रपटाची घोषणा करताना नेटकऱ्यांनी कमेंट्समध्ये शुभेच्छांचा वर्षाव केला आहे. तर हा बहुचर्चित चित्रपट एक मे दोन हजार चोवीस रोजी प्रदर्शित होणार आहे. तर या चित्रपटाविषयी तुमचं काय मत आहे हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.